हॅलो नमस्कार, मी Sanjivani Kayande स्वागत करते अजून एका नवीन ब्लॉगमध्ये.
ਫੁੱਲ ਦੇ ਗੱਡੀ ਨੀਵੀਂ ਜੀ ਕਰਾ ਕੇ ਬਾਈ ਇੰਚੀ ਦੇ ਪਵਾ ਕੇ ਟਾਇਰ ਘੁੰਮਦੇ ਨੀ ਤੇਰੇ।
तर कशा आहेत सगळे? I hope सगळे मस्त मजेत असतील. तर मी आम्ही गेलो होतो काल shopping ला. तर मी तुम्हाला म्हणले होते की जे जे घेतलं ते ती मी त्यांचा त्याचा वेगळा ब्लॉग बनवेल. तर आज मी काय काय shopping केलेली आहे त्याचा ब्लॉग क क घेऊन येत आहे. तर बघा तुम्ही आता मी काय काय shopping केली आहे, तर तुम्ही कंटिन्यू बघा, video स्किप अजिबात करू नका. तर दाखवते मी तुम्हाला, चला. तर चला फ्रेंड्स, मी तुम्हाला दाखवते, आता आपण सुरुवात करूया. तर बघू शकता मी आपण टॉपपासून सुरू करूया. तर हे बघा, मी हा टॉप घेतलेला आहे, कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. हा आहे अडीचशे रुपयाचा टॉप आहे. आणि परत एक घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. असे दोन टॉप घेतलेले आहे मी. हा पण कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. मला आवडला आहे, तुम्हाला आवडला आहे का नाही मला नक्की सांगा कमेंट करून. तर बघा हा पण कसा आहे, छान आहे का नाही सांगा मला. मला तर खूप आवडला. आणि याची प्राईज आहे चारशे रुपये. त्यांनी सांगितलं होतं पाचशे रुपये, आम्ही शंभर रुपये कमी केले आणि चारशे रुपयात घेतलेला आहे. आणि परत ही एक पॅन्ट घेतलेली आहे, याची पण प्राईस खूप आहे, अडीचशे रुपये. दाखवते मी तुम्हाला, डेली यूजसाठी घेतलेली आहे मी, प्लाझोसारखी आहे, बघू शकता तुम्ही. मस्त, मला खूप आवडली होती. डेली यूजसाठी असेच पॅन्ट पाहिजेत. तर बघू शकता मस्त. आणि हे हे आमच्या बेबीचे कपडे, तिला पण घेतले डेली यूजसाठी. बघा डेली यूजसाठी दोन, हे एक शर्ट घेतलं आहे आणि हे एक परत दोन शर्ट घेतलेला आहे तिला, टी शर्ट. आणि हे पॅन्ट घेतलेले आहे, दोन पॅन्ट दोन टॉपवर. बघा पिल्लूचे कपडे हे दोन. पिल्लूला खूप कपडे आहे, त्यामुळं डेली यूजसाठी तिला तिचे कपडे खराब झाले ते म्हणले चला डेली यूजसाठी तरी घेऊ तिला, तर मग डेली यूजसाठी घेतले. तर बघा मी हे कानातले बी घेतले होते, मला खूप आवडले डेली यूजसाठी. बघू शकता तुम्ही डेली यूजसाठी. हे एक बटरफ्लायचे मला आवडले होते खूप, त्यामुळं घेतले. मस्त Nel pent घेतले आहे बघा, तीन Nel pent घेतलेले आहे.
हे तीन घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त घेतलेलं आहे. आणि याची प्राईज आहे, एकीची प्राईज आहे तीस रुपये, तर हे तीन नव्वद रुपयामध्ये घेतलेलं आहे. खूप महाग आहे makeup चं सामान. आणि हा lipbam, हा lipbam आहे शंभर रुपयाचा. वाटतो का सांगा मला शंभर रुपयाचा कमेंटमध्ये. नॅचरल कंपनीचा आहे. कसा आहे, तुम्ही पण यूज करता का, कोणता lipbam यूज करता, हाच लिप यूज करता ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा चालतोय म्हणजे सहा घंटे चालतोय हा, बघा शंभर रुपयाचा आहे एवढूचा. आणि ही lipstick ही पण शंभरचीच आहे, बघा रेड क रेड कलरची आहे, मला खूप आवडली होती, शंभर रुपयाचीच आहे ही पण, मॅट कंपनीची आहे, बघू शकता तुम्ही पण, मला खूप आवडली होती. आणि हे दोन फाउंडेशन आणि powder, हे दोन हे कितीचे असेल, हे आहे साडेतीनशे रुपयाचे, बघू शकता तुम्ही, साडेतीनशे रुपयाचं आहे. टू इन वन आहे फा foundation powder two in one आहे, बघू शकता तुम्ही. मॅट ग्लॅब कंपनीचा आहे powder, बघा हे बघा, मी तुम्हाला खूप ओपन करून दाखवते. बघा हे powder आहे, टू इन वन आहे, खालीवरून पण आहे, बघू शकता तुम्ही हे बघा. आणि मी याचं बघितलं होतं लॅक्मीचं, ते खूप महाग होतं, अडीचशे रुपयालाच होतं आणि छोटंच होतं, टू इन वन नव्हतं, सिंगलच होतं, त्यामुळं म्हणलं जाऊ द्या नको ते, त्यामुळं हे घेतलं. हे कमी प्राईजमध्ये बसलं होतं त्यामुळं घेतलं. आणि टू इन वन आहे परत, त्यामुळं पण घेतलं. म्हणलं टू इन वनच चांगलं असतं आहे, सिंगल काय कामीचं आहे म्हणलं, अडीचशे रुपयाचं आहे सिंगल कशाला, जाऊ द्या म्हणलं हेच घेतलं मी. फाउंडेशन घेतलेलं आहे, बघा तुम्ही कसं आहे. तुम्ही पण कोणते यूज करता मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे पण हे कोणी यूज करत असेल तर मला नक्की सांगा कमेंट करून. बघा मी हातावर लावून दाखवते तुम्हाला, त्यांनी मला लावून वगैरे दाखवलं होतं, बघू शकता म्हणून. आणि हे चालतंय, हे powder चालतंय चोवीस होणार म्हणजे चोवीस तास चालतंय, चोवीस तास आपल्या चेहऱ्यावर राहते हे powder. आणि छत्तीस छत्तीस तास फाउंडेशन हे करतं ते, काळा ब्लॅक चेहरा वगैरे पडत नाही. छत्तीस तास चालत आहे आपल्या चेहऱ्यावर. तर बघू शकता तुम्ही, अशी मी shopping केलेली आहे. तर कशी वाटली माझी shopping मला कमेंट करून नक्की सांगा. आणि छोटीशी shopping केलेली आहे, जास्त मोठी पण केलेली नाही आहे. तर मला जाऊ द्या म्हणलं आपण थोडेसे नेक्स्ट टाईम परत करूया. आताच सगळं घेत बसल्यावर पैसे तर हे पाहिजेत ना, मग त्यामुळं छोटीशीच घेतली आपली. आणि माझा बर्थडे असल्यामुळे मला तर shopping करायला जायचंच होतं, कारण की माझा बर्थडे आहे उद्या एकवीस तारखेला. तर त्यामुळे मी shopping केली. आणि मला मेन म्हणजे makeup चं सामान नव्हतं, त्यामुळे पण मी makeup चं सामान घ्यायला तिकडे गेले आणि तिथूनच टॉप वगैरे घेऊन आले. म्हणजे एका कामात दोन कामं केले. मला टॉप पण घ्यायचे होते, त्यामुळे जाऊ द्या म्हणलं चला आपण एका कामामध्ये दोन कामं करूया. मग makeup चं सामान पण घेतलं आणि टॉप बी घेतले. तर मग चला, तुम्हाला आवडलं आहे का, मग आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. घ्या काळजी सगळ्यांनी.